मुंबईतील पारंपरिक मच्छीमार समाजाचा मुख्य आधार असलेल्या भाऊचाधक्का परिसरात बेकायदेशीररित्या वास्तव्यास असलेल्या रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांकडून मत्स्य व्यवसायात होणारी अतिक्रमणे थांबवण्यासाठी आता सरकारने पावले उचलली आहेत. राज्याचे मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी मच्छीमार बांधवांशी थेट संवाद साधत या समस्येवर कठोर कारवाईचे संकेत दिले आहेत. मच्छीमार संघटनांनी अनेक वेळा या घुसखोरांविरोधात आवाज उठवला असून स्थानिक व्यवसायांवर याचा प्रतिकूल परिणाम होत असल्याचे नमूद केले आहे. घुसखोरांकडून बेकायदेशीररित्या व्यवसायात सहभागी होऊन स्थानिकांचे हक्क हिरावले जात आहे, अशी तक्रार यावेळी समोर आली. भाऊचाधक्का महाराष्ट्रातील मच्छीमार समुदायाचा श्वास आहे. येथे बेकायदेशीररित्या वास्तव्यास असलेल्या आणि काम करणाऱ्या रोहिंग्या बांगलादेशी घुसखोरांना एकही दिवस सहन केले जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असे मंत्री राणे यांनी ठणकावून सांगितले. या प्रकरणी लवकरच विशेष तपास, छापे कारवाईचे आदेश दिले जाणार असून पोलीस व सागरी सुरक्षा यंत्रणा या संदर्भात सज्ज आहे. स्थानिक मच्छीमार बांधवांनाही या सरकारच्या भूमिकेमुळे दिलासा मिळाल्याचे दिसून येत आहे. या कारणामुळे केवळ मच्छीमार बांधवांचे हक्क सुरक्षित होतील असे नाही, तर देशाच्या अंतर्गत सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातूनही पावले अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
काही दिवसा अगोदर इकडच्या कोळी समाजाच्या आमच्या हिंदू भगिनींनी आम्हाला हिंदुत्ववादी संघटनेनं पत्र लिहिलेलं आहे. इथे जी एक घटना घडली, जिथे इथे काही बांगलादेशी आणि रोहिंगे इथे येऊन अवैध पद्धतीने इथे आमच्या कोळी बांधवांना मच्छी विक्री करायला देत नाहीत. एका आमच्या भगिनींवर हात उचलण्याची त्यांनी हिंमत केली. त्यानुसार त्यांनी आम्हाला तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुसार आमच्यासारखे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज इथे त्यांच्या समर्थनात आम्ही जमलेलो होतो. इथे आमची स्पष्ट भूमिका आहे. आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने अतिशय कडक नियम बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या संदर्भात आमच्या देशामध्ये लावलेले आहेत. कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या आमच्या देशामध्ये राहता कामा नये अशी स्पष्ट भूमिका आमच्या केंद्र आणि राज्य सरकारची असल्यामुळे अशा पद्धतीची या हिरव्या सापांची वळवळ आणि अशी पद्धतीची हिंमत आम्ही आमच्या भाऊच्या धक्क्याकडे इथे सहन करणार नाही आणि तीच इशारावजा धमकी देण्यासाठी मी इथे आलेलो होतो. आमच्या स्थानिक हिंदू समाजाच्या कोळी बंधू भगिनींना कोणीही वाकड्या नजरेने बघितलं तर त्याचा पुढचा कार्यक्रम काय करायचा आहे ह्याची माहिती देण्यासाठी मी इथे आलो होतो. यापुढे या भाऊच्या धक्क्यावर होणाऱ्या प्रत्येक बारीक गोष्टीवर मी स्पष्ट झाले, हे काय कराचीमध्ये असलेलं बंदर नाही, हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमचं बंदर आहे. आणि म्हणून इथे अगर हिंदूंना कोण त्रास देत असेल तर त्यांना कराची, पाकिस्तान आणि बांगलादेशवर कसं पाठवायचं ना, हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि दोन पायावर पाठवायचं नाही हेही आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची घटना पुढे आम्ही खपवून घेणार नाही, ही भूमिका मांडण्यासाठी मी इथे आलो होतो.
बंगालमधनं अनेक जण इथे येताना दिसत आहेत आणि त्यांची जी कागदपत्र आहेत ते देखील कुठेतरी फेक असल्याचं निदर्शनास येतं. अशा वेळी सरकारकडनं काही या संदर्भात नियोजन करण्यात
तीच नोटिफिकेशन आणि तीच कागदपत्र तपासण्यासाठी आमच्या केंद्र राज्य सरकारने मोहीम चालवलेली आहे. त्याच्यामध्ये ही जी काय आता माहिती भेटली की बेंगालवरून हे येतात, खोटे कागदपत्र बनवत असतील तर ते प्रत्येक कागदपत्र तपासलं जाईल आणि त्यांना परत त्यांच्या त्यांच्या अब्बाकडे पाठवण्याचं नियोजन आणि कार्यक्रम केला जाईल.
सर, हिंदी में आना चाहेंगे, जैसे जिस तरीके से आज आप भाऊचाधक्का आए हुए हैं और क्या
आणि सुनील जी, डॉक्टर marathi संपले
नाही सर, एक प्रश्न होता, mumbai महानगरपालिका असेल किंवा ठाणे असेल किंवा
ह्याच्याबद्दल आहे. हा, बोला.
सर, जिस तरीके से आप यहाँ पर आए हैं, दौरा कर रहे हैं, क्या भूमिका आपने रखी है?
देखिए, ये हमारा जो भाऊचाधक्का, ये जो ये एरिया है वो हमारे हिंदू राष्ट्र में आता है, वो कोई कराची पाकिस्तान में नहीं है. यहाँ के जो हमारे हिंदू कोली जो बहनें हैं, इनके ऊपर कोई बांग्लादेशी और रोहिंग्या लोगों ने कुछ दिनों के पहले हाथ उठाया, इन पे मारपीट की और इनको अपना व्यवसाय करने को दिया नहीं. उसके बारे में इन्होंने हमको पत्र लिखा, तकरार की. उस तकरार के हिसाब से मैं यहाँ आया हूँ. हमारी स्पष्ट भूमिका है, ये हमारे हिंदू राष्ट्र में हमारा ये बंदर है, पोर्ट है. यहाँ पे अगर किसी को काम करना है तो वो हमारे हिंदू राष्ट्र का ही होना चाहिए, हिंदू ही होना चाहिए. यहाँ बांग्लादेशी और रोहिंग्या को इस तरह से कुछ भी काम करने के लिए परवानगी, परमिशन नहीं मिलेगी. हमारा केंद्र और राज्य सरकार ने बहुत कड़क भूमिका ली है कि कोई भी बांग्लादेशी और रोहिंग्या को हमको हमारे देश में नहीं चाहिए. तो इसलिए यहाँ पे कोई भी इस तरीके की हरकत कर रहा होगा तो उसको समुंदर के मार्ग से अपने पाकिस्तान और बांग्लादेश में बैठे हुए अब्बा के पास भेजने के लिए कार्यक्रम हमारा तय है और वही बोलने के लिए मैं यहाँ आया था.
जिस तरीके की बात करें यहाँ पर सिक्योरिटी की, सिक्योरिटी को लेकर भी कहीं ना कहीं बात की जा रही है, क्या देखते हैं?
इसलिए तो देखिए, आज हमारे पास पुलिस डिपार्टमेंट है, पोर्ट के कोस्टल ऑफिसर है, बाकी हमारे अधिकारी है. मैं राज्य का पोर्ट मिनिस्टर के नाते मैं उनको भी सब बोलने के वही कहने के लिए आया था कि ये एरिया अपने 26/11 जो कोई अपने पर अटैक हुआ था वो इसी माध्यम से हुआ था. इसलिए आगे इस तरीके की हरकतें कोई हमारे पास टेढ़ी नजर से देखना नहीं चाहिए. इसलिए यहाँ कड़क से कड़क सिक्योरिटी रखना जरूरी है. इसलिए इधर कॉम्प्रोमाइज करने का कोई सवाल ही नहीं पैदा होता और उसी तरीके का ख्याल हम लोग आगे के समय में रखने वाले.
असोसिएशनकडून सुद्धा केला जातोय असाही आरोप
बघा, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हेच तर सांगितलेलं, हिंदूंना मुसलमानांकडून त्रास नाहीये, हिंदूंना हिंदूंकडूनच त्रास आहे. आणि म्हणूनच आमच्यातले काही जे या हिरव्या सापांना आज जे दूध पाजतायत, काश्मीरमध्ये काय झालं, ते लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, सिंदूर बघून गोळ्या घातल्या. तेव्हा मग या आमच्या काही जे कार्टे आहेत जे त्यांना मदत करतात त्या लोकांनी तो विषय विचार करावा. ते जेव्हा धर्माचा विषय येतो ना तेव्हा कोणाबद्दल विचार करत नाही. म्हणून आपण कुठल्या या बांगलादेशी हिरव्या सापांना आपण दूध पाजतोय ना याबद्दल विचार करून यांना मदत करावं. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या इकडचे स्थानिक जे बंधू भगिनी आहेत यापुढे भूमिका घेतील.
यापुढे तक्रार आल्यास काय भूमिका असेल सरकारची?
या परत भूमिका म्हणजे काय, परत इथे पाहणी करण्यासाठी येणार नाही, तुम्हाला डायरेक्ट Breaking News देणार.
Bangladeshis have encroached the Bhaucha Dhakka and they have dared to hit local fishermen also. What action is government going to?
There was an incident few days back where these people had, Bangladeshi people had come and raised their hands on our local fishermen. We are absolutely very clear that there are central government and the state government, we are very clear that we will not allow any Bangladeshi and Rohingya Muslim to be on our soil. And if they are going to do such things where they are going to raise their hand, we will ensure they will get the befitting punishment that they deserve and they will not dare to look at any Hindu again.
These Bangladeshis are also getting inside help. People from here are also supporting. So what kind of action?
So those are the people who are we going to identify now, who are our own people who are trying to help the jihadis, who these Bangladeshis. So those people will be identified and will ensure that no help goes from inside and this such incidents are not repeated again.
Thank you sir.
Thank you.